Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा येथील महसूल विभागाच्या इतिहासातील सर्वात महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन केल्यासंदर्भात ज्या काही तक्रारी झाल्या होत्या त्याबाबत आजवर खरे तर महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कारवाई अपेक्षित होती, परंतु महसूल विभागानं आपला ढिसाळपणा वारंवार सिद्ध केल्यानं कोणतीही कारवाई टेकाळ्यांवर झाली नाही. त्यामुळे या संदर्भात उपविभागीय अधिकाऱ्यांनी पुन्हा एकदा एक पत्र बुलढाणा तहसीलदारांकडे पाठवून टेकाळेंनी तुकडेबंदी कायद्यासंदर्भात जे काही उल्लंघन केलं आहे त्यासंबंधीचा अहवाल पाठवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. यापूर्वीचे तहसीलदार रुपेश खंडारे या विषयाबाबत खूपच ढिसाळपणा केला होता, परंतु विद्यमान तहसीलदार याबाबत योग्य कारवाई करतील ही अपेक्षा आहे. मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांनी आपल्या सेवाकाळात अत्यंत बेबंदपणे भ्रष्टाचार केला आहे. त्यांनी भ्रष्टाचाराच्या सर्व सीमा पार केल्या आहेत. या भ्रष्टाचारातून त्यांनी प्रचंड अशी माया देखील स्वतःच्या आणि नातेवाईकांच्या नावावर जमवली आहे. एवढी सगळी पापं करून देखील टेकाळे आजही उजळ माथ्यानं महसूल विभागात वावरताना दिसत आहेत. त्यांच्यावर कारवाई करण्याची हिंमत कोण्याही अधिकारात आजवर झाली नाही. त्यामुळे टेकाळे हे अत्यंत उन्मत्तपणे वागत आजही भ्रष्टाचार करत आहे. दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजने या प्रकरणाचा पाठपुरावा केल्यानंतर महसूल प्रशासनानं या संदर्भात थातुरमातुर कारवाईला सुरुवात केली होती, परंतु ती कारवाई देखील खूपच जुजबी स्वरूपाची ठरली. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचे अत्यंत सज्जड असे पुरावे हे तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, जिल्हाधिकारी तसेच महसूल आयुक्त अमरावती यांच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. काही महिन्यांपूर्वी उपविभागीय अधिकाऱ्यांनी या संदर्भात एक पत्र देऊन टेकाळ्यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात अहवाल पाठवण्याचे निर्देश दिले होते, परंतु तत्कालीन तहसीलदार रुपेश खंडारे यांनी यात प्रचंड चालढकल करून एक प्रकारे टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचं संरक्षण देण्याचं काम केलं होतं. आताही परत या संदर्भात उपविभागीय अधिकारी बुलढाणा यांनी तहसीलदारांना टेकाळेंनी चांडोळ भाग एक येथे कार्यरत असताना तुकडेबंदी कायद्याचं उल्लंघन करून मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर अनोंदणीकृत वाटपाचे एकूण पन्नास फेरफार मंजूर केल्याबद्दल चौकशी करून स्वयंस्पष्ट आणि अभिप्रायासह अहवाल सादर करण्याचे निर्देश दिलेले आहे. एवढंच नाही तर उपविभागीय अधिकाऱ्यांनी या पत्रासोबत सर्व फेरफाराची कागदपत्रेही पाठवली आहेत. या प्रकरणी खरे तर टेकाळे यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियम तीन एक तीन दोन तीन तीन नुसार कठोर कारवाई होणं अपेक्षित आहे. टेकाळेंच्या भ्रष्टाचाराची सर्व कागदपत्रे खरे तर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं अधिकाऱ्यांना उपलब्ध करून दिली आहेत. तरीही महसूल प्रशासनात बसलेले काही अधिकारी हे महाभ्रष्टाचारी टेकाळेंना वाचवण्यासाठी वाटेल त्या थराला जाण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यामुळेच टेकाळेंवर कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. दैनिक जनसंचलनच्या रेट्यामुळे आता हा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आलेला असताना विद्यमान तहसीलदारांनी या गंभीर विषयासंदर्भात तत्परता दाखवावी आणि प्रकरणातील सत्यता, गंभीरता लक्षात घेता योग्य ती कारवाई करावी अशी अपेक्षा आहे. आजवर टेकाळे संदर्भात केवळ कागदी घोडे नाचवण्याचा प्रताप महसूल विभागानं केलाय, परंतु त्यानं महसूल विभागातील टेकाळेंसारखी भ्रष्टाचाराची कीड कधीही संपणार नाही. जोपर्यंत टेकाळेंवर योग्य कायदेशीर कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज या प्रकरणाचा पाठपुरावा करीतच राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.